मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एमएपीएस च्या क्लेम संदर्भात, कारण की क्लेम सबमिट करत असताना अजूनही खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असंख्य प्रॉब्लेम आहेत. त्यांचा लॉग इन होत नाही, लॉग इन होत असताना वेगवेगळे प्रॉब्लेम्स त्यांच्या समोर फेस करावे लागतात. त्यानंतर काही विद्यार्थ्यांचा रजिस्ट्रेशन होत नाही. मग असे कोणकोणते प्रॉब्लेम्स आहेत जे तुम्हाला समोर येणार आहेत आणि ते प्रॉब्लेम आल्याच्या नंतर तुम्हाला काय सोल्युशन आहे ते तुम्ही करू शकता. अशा संपूर्ण डिटेल माहितीचा व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊन आलेला आहे, कारण की अजूनही मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे क्लेम हे सबमिटच होत नाही. जर सबमिटच होत नसतील मग त्यांना पैसे येण्याचा प्रश्न हा दूरचाच झाला. म्हणून आज आपण पाहणार आहोत रजिस्ट्रेशन करताना कोणते प्रॉब्लेम्स येऊ शकतात आणि त्यावर कोणते सोल्युशन आहे, त्यानंतर लॉग इन करत असताना कोणकोणते प्रॉब्लेम्स आहेत आणि त्यावरील काय सोल्युशन आहे, याची संपूर्ण माहितीचा डिटेल व्हिडिओ मी आज तुमच्या समोर घेऊन आलेला आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की एमएपीएस क्लेम संदर्भात अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट मी तुमच्या समोर घेऊन येत असतो. अजूनही खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम हे सॉल्व्ह झालेले नाहीत, ज्यामध्ये चाळीस टक्के विद्यार्थ्यांचा अजूनही क्लेम करणं बाकी आहे आणि वीस टक्के विद्यार्थी जे आहेत त्या वीस टक्के विद्यार्थ्यांचा अप्रूव्ड बाय इस्टॅब्लिशमेंट आहे आणि आर ओ अप्रुव्हल बाकी आहे. त्यानंतर राहिलेल्या काही विद्यार्थ्यांचे जे आहेत त्यांचे पैसे आलेले आहेत आणि काही विद्यार्थ्यांचा क्लेम स्टेटस हा पेंडिंग मध्ये आहे. म्हणजे प्रत्येकाची जी हक्काची योजना आहे त्या प्रत्येकाला त्यांचे पैसेही मिळणं गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक जण आज क्लेम करत असताना त्यांना असंख्य सर्व प्रॉब्लेम्स येत आहेत, त्याचा संपूर्ण सोल्युशन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. चला तर मग सिरियलनं जाणून घेऊया तुम्हाला येणाऱ्या प्रॉब्लेम्स आणि त्याचं संपूर्ण सोल्युशन.
या पेजवर आपण न्यू रजिस्ट्रेशन करत असतो. न्यू रजिस्ट्रेशन करत असताना सर्वात महत्त्वाचं असतं आपल्याला अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर. आता अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर टाकत असताना जे प्रॉब्लेम्स येतात त्याच्याविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. ह्या प्रॉब्लेम आता जस्टमध्ये मॅक्झिमम विद्यार्थ्यांना येण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी जस्ट आपण एक अप्रेंटिसशिप नंबर फिल करणार आहे. अप्रेंटिसशिप नंबर फिल केल्याच्या नंतर एक प्रॉब्लेम तुमच्या समोर येणार आहे, mention apprenticeship registration number does not exist. आता हा प्रॉब्लेम आल्याच्या नंतर समजणार काय आहे? आता हे जे तुम्ही प्रॉब्लेम पाहता तर याच्याविषयी हा प्रॉब्लेम का आला आणि याच्यावरचं सोल्युशन काय आहे तो थोडंसं आपण जाणून घेऊया. पहा, आपण ज्यावेळेस इथं रजिस्ट्रेशन नंबर फिल केलेला आहे, अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर फिल केल्याच्या नंतर यायला पाहिजे होती आपली इथं संपूर्ण डिटेल्स. आता ती संपूर्ण डिटेल्स न येता आपल्याला आलेला आहे alert mention apprenticeship registration number does not exist. अशा प्रकारचा प्रॉब्लेम आपल्या समोर शो होते. आता एक हा प्रॉब्लेम येण्यामागचं कारण आहे जे आपला अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर आहे तो आपण या कॉलममध्ये चुकीचा फिल केलेला आहे.
त्यानंतर दुसरा जर कारण बघितलं, जर आपला Apprentice Registration Number आपण प्रॉपर पद्धतीनं फिल करूनही अशा प्रकारचा जर मेसेज येत असेल तर तुमचा डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्ट आहे का ते तुम्हाला चेक करून घेणं. आता डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्ट कसा असतो, तर स्टार्टिंग जो काय नंबर आहे तो टी एम न स्टार्ट होणार आहे आणि ओरिजिनल कॉन्ट्रॅक्ट जो असतो तो सी एन न चालू होणार आहे. डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्ट कसा आणि ओरिजिनल कॉन्ट्रॅक्ट कसा याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडीच चॅनलवर अपलोड केलेला आहे. यामागे दोन कारण आहेत. एक, तुम्ही चुकीचा नंबर फिल केला असेल किंवा जो तुमचा डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्ट आहे म्हणजे डबल कॉन्ट्रॅक्ट आहे तो असेल. आता समजा हे दोन्ही नसताना सुद्धा तुम्हाला जर हा मेसेज येत असेल आणि तुमची अप्रेंटिसशिप जस्ट आता स्टार्ट असेल म्हणजे चालू असेल, संपलेली नसेल, तर ह्या जो काय प्रॉब्लेम आहे तो नवीन विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येत आहे. दोन, एक कारण म्हणजे नंबर चुकीचा तुम्ही फिल केलेला असेल आणि दुसरा कारण म्हणजे तुमचा डबल कॉन्ट्रॅक्ट किंवा डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्टनं तुम्ही रजिस्ट्रेशन करत असणार. तो दोन्ही कारण नसून सुद्धा जर तुमचा आत्ता जस्ट अप्रेंटिसशिप चालू असेल म्हणजे सहा महिने झाले असतील, आठ महिने झाले असतील, त्यांचा जे नवीन कॉन्ट्रॅक्ट जनरेट झालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा हा अलर्ट येत आहे, ज्यामध्ये mention apprenticeship registration number does not exist हा प्रॉब्लेम येत आहे. आता हा प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होणार आहे? फक्त नवीन विद्यार्थ्यांचा, ज्या विद्यार्थ्यांची आता अप्रेंटिसशिप चालू आहे तर त्यांचे जे काय कॉन्ट्रॅक्ट जनरेट झालेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचा डाटा या एम ए पी एस पोर्टलवर अजून आलेला नाही, म्हणून त्यांना हा प्रॉब्लेम येत आहे. आता हा डाटा तुम्हाला जवळपास डिसेंबर एंडच्या नंतर म्हणजे जानेवारीच्या नंतर जवळपास हा डाटा तुमचा अपडेट होणार आहे. अपडेट झाल्याच्या नंतर तुम्हाला जो हा येणारा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला सॉल्व्ह होणार आहे. तुमची अप्रेंटिसशिप दोन हजार एकवीस, बावीस, तेवीसच्या दरम्यान असेल म्हणजे ओल्ड अप्रेंटिसशिप असेल तरी तुम्हाला जर हा प्रॉब्लेम येत असेल तर आपला Apprentice Registration Number check करून घ्यायचा आहे. त्यानंतर डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्ट आहे किंवा नाही हे चेक करून घ्यायचं. या दोन गोष्टी जर चेक केलं तर हा प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह होणार आहे.
आता आपण जाणून घेऊया दुसऱ्या प्रॉब्लेम्स विषयी. ज्यावेळेस आपण लॉग इन करतो, लॉग इन करत असताना आपल्याला खूप सारे मेसेज येतात, खूप सारे एरर्स असतात, तर त्या एरर्स विषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. त्यामध्ये पहा, लॉग इन डिटेल्स मध्ये आपल्याला युजर नेम फिल करायचं असते, त्यानंतर पासवर्ड, त्यानंतर कॅप्चा. तर हा जो एरर तुमच्या समोर येणार आहे तो एरर कोणत्या गोष्टीचा आहे, म्हणजे अप्रेंटिसशिप नंबरचा आहे, त्यानंतर पासवर्डचा आहे का कॅप्चाचा आहे, हे तुम्हाला समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं लागेल. आता जस्ट आपण इथं एक अप्रेंटिसशिप नंबर फिल करून घेणार आहोत. त्यानंतर आपला जो काही पासवर्ड आहे तो पासवर्ड आपण इथं फिल करून घेणार आहोत. त्यानंतर ॲज it is जशा पद्धतीचा कॅप्चा आपल्याला दिसतो तो कॅप्चा आपण इथं फिल करून घेणार आहोत. फिल केल्याच्या नंतर आपल्याला लॉग इन करून घेणार आहोत. लॉग इन बटनला जसंही आपण क्लिक करता, क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक एरर शो होणार आहे. तो एरर काय आहे ते थोडंसं आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आता तुमच्या समोर जो काय मेसेज दिसतोय तो username does not exist, please register to log in. आता हा प्रॉब्लेम येण्यामागचं कारण काय ते थोडंसं आपण जाणून घेऊया. आता पहा, तुमच्या समोर जो काय अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर दिसतो तो ऑलरेडी मी चुकीचाच फिल केलेला आहे. तर तुम्हाला समजून आला असेल की ज्यावेळेस अशा प्रकारचा मेसेज येतो त्यावेळेस हा जो काय अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर आहे का आपण चुकीचं तर फिल केलं नाही का ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं कंडिशन आहे यामध्ये, जरी तुमचा अगोदर लॉग इन झाला असेल, लॉग इन तुमचं क्लेम सबमिट झाला असेल, अप्रूव्ड काही
इस्टॅब्लिशमेंटचं किंवा आर ओचा झाला असेल तरी सुद्धा आज तुम्हाला लॉग इन होत नाही. लॉग इन न होताना तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज शो होतो, म्हणजेच username does not exist. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचे डबल कॉन्ट्रॅक्ट होते, डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्टनं क्लेम झाले होते, चुकीचे क्लेम अप्रूव्ड झाले होते, अशा सर्व विद्यार्थ्यांचे क्लेम हे म्हणजे जवळपास आठ हजार क्लेम या एम ए पी एस तर्फे डिलीट करण्यात आलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे क्लेम डिलीट झाले तर त्यांना हा मेसेज सुद्धा येऊ शकतो. अशा विद्यार्थ्यांना ज्या ज्या वेळेस मेसेज होतो तर त्यावेळेस त्यांनी डबल रजिस्ट्रेशन करून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला डबल रजिस्ट्रेशन करण्याच्या अगोदर आपला apprenticeship registration number proper fill केलेला आहे का ते तुम्हाला चेक करून घेणं गरजेचं आहे. तर हा होता मित्रांनो आपला दुसरा प्रॉब्लेम जे मॅक्झिमम विद्यार्थ्यांना येत आहे. यामध्ये अप्रेंटिसशिप नंबर जो आपण फिल केलेला आहे एक तर तो चुकीचा असेल किंवा आपला डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्ट किंवा चुकीच्या कॉन्ट्रॅक्ट किंवा चुकीचा अप्रुव्हल अशा खूप सारे प्रश्न आहेत. त्यामुळे मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे क्लेम डिलीट करण्यात आलेले, त्यानुसार तर तुमचा हा प्रॉब्लेम येत असेल. तर हे होता पहिला कारण. आता आपण जो आहे पहि आपण रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो आता आपण करेक्ट फिल करणार आणि पासवर्डमध्ये आता आपण चूक करणार आहोत. आता आपला जो आहे रजिस्ट्रेशन नंबर तो प्रॉपर फिल आहे. आता आपण इथं गडबड केली होती पासवर्डमध्ये आणि मेसेज आपल्याला शो झालेला आहे इनव्हॅलिड क्रेडेन्शियल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना इनव्हॅलिड क्रेडेन्शियलचा मेसेज येतो तर त्यांनी आपला पासवर्ड हे रॉंग फिल करतायत हे तुम्हाला समजून जायचं आहे. आता आपला इथं जे मी फिल केलेला आहे तो आपला प्रॉपर रजिस्ट्रेशन नंबर आहे, म्हणून आता आपण इथं पासवर्डमध्ये चेंजेस केले. पासवर्ड म्हणजे रॉंग फिल केलेले आहे. रॉंग फिल केल्याच्या नंतर हा इनव्हॅलिड क्रेडेन्शियल अशा प्रकारचा मेसेज आला. जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर करेक्ट असेल, तुमचं रजिस्ट्रेशन झालं असेल तर ज्या पद्धतीने अगोदर प्रॉब्लेम आला होता त्या पद्धतीचा तुम्हाला एरर इथं शो होणार नाही. आणि हा जो इनव्हॅलिड क्रेडेन्शियलचा मेसेज तुम्हाला दिसतोय तर तो पासवर्ड चुकीचा फिल केलेला आहे अशा पद्धतीने तुम्हाला समजून जायचं आहे. तीन प्रॉब्लेम आतापर्यंत तुमच्या समोरच क्लिअर केलेले आहे मित्रांनो. एक, mention apprenticeship number does not exist, एक वाला username does not exist दुसरा वाला, आणि त्यानंतर इनव्हॅलिड क्रेडेन्शियल. हे तीन मेसेज जर तुम्हाला जर येत असेल तर त्याचं सोल्युशनही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर तुम्हाला याचे संपूर्ण सोल्युशन हे समजून जाईल असेल. तर यामध्ये आपण चूक केली होती की मित्रांनो पासवर्डची. पासवर्ड जर प्रॉपर फिल केला असता लॉग इन झालं असतं. आता आपण पासवर्ड जो आहे आपला तो पासवर्ड प्रॉपर फिल करणार आहोत आणि आता आपण थोडंसं दुसऱ्या गोष्टीमध्ये चूक करणार आहोत, तर ते काय मेसेज एरर येणार आहे ते तुम्हाला समजून जाईल. तर पहा, सर्व डिटेल्स आपण फिल केलेले आहे. फिल करून आता इथं आपण लॉग इन करणार आहोत. जसंही लॉग इन करणार, लॉग इन केल्याच्या नंतर परत एक मेसेज तुमच्या समोर आलेले आहे, कॅप्चा is not valid. म्हणजे हा तुमच्या समोर जर कॅप्चा दिसणारा अंक आहे, जे तुमच्या समोर इथं नंबर्स दिसत आहेत ते नंबर्स तुम्हाला ॲज it is fill करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ॲज it is fill करत नसाल तर तुम्हाला हा एरर येऊ शकतो, ज्यामध्ये कॅप्चा is not valid अशा प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो. अशा प्रकारचा प्रॉब्लेम आल्याच्या नंतर तुम्हाला जो काही कॅप्चा आहे ते एकदा रिफ्रेश करून घ्यायचा आहे. रिफ्रेश करून परत तुम्हाला इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचा रजिस्ट्रेशन नंबर बरोबर आहे, पासवर्ड जर त्यांनी विसरला असेल तर इथून त्यांनी फॉरगेट सुद्धा करू शकतात आणि आपला पासवर्ड ते मिळवू शकतात.